महिला व युवतीने अधिक प्रमाणात कुस्ती क्षेत्राकडे वळावे असे प्रतिपादन निर्झिरा केअर फाउंडेशनच्या अध्यक्ष स्वाती साखरे अळी मोरे यांनी केले.
याच मातीत मागील वर्षी 23 फेब्रुवारी 2024 रोजी निर्झरा केअर फाउंडेशनचा उद्घाटन समारंभ भव्य कुस्तीच्या कार्यक्रमासोबतच पार पाडला. या स्पर्धेचे पहिले वर्ष असून देखील पैलवानांचा अतिशय भव्य प्रतिसाद मिळाला. कार्यक्रम अतिशय सुंदर व नियोजनबद्ध पद्धतीने पार पडला. त्यात श्री भरतजी मेकाले सरांचा मोलाचा वाटा होता. निर्झरा केअर फाउंडेशनची संकल्पना व स्थापना याची मूळ प्रेरणा म्हणजे माझे वडील कैलासवासी पैलवान श्री सिद्धू अण्णा साखरे. माझे वडील कुस्तीच्या विश्वातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व होते. त्यांचे नाव विजयांच्या टाळ्याच्या कडकडाटात असंख्य हृदयांच्या कौतुकाने गुंजले होते. बोरावणीमध्ये जन्मलेल्या माझ्या वडिलांच्या कुस्तीचा प्रवास मस्के तालीममधील मातीत सुरू झाला. आखाड्याच्या या पवित्र तालीम मधील मातीत सुरू झाला. आखाड्याच्या या पवित्र मातीतच त्यांना त्यांच्या भविष्याची खरी हाक सापडली. पुढे ते कुस्ती खेळत कित्येक राज्यात पोहोचले व तेथील चॅम्पियनशिप जिंकले. 1980मध्ये त्यांची विजयाची कहाणी शिखरावर पोहोचली, जेव्हा हिंद केसरी पैलवान बाला रफी यांच्यासोबतच्या सामन्यात ते विजयी झाले. आजही त्या विजयाचा प्रतिध्वनी लोकांच्या स्मृतीतून, चर्चेतून घुमत असतो. त्यांची कुस्ती ही बऱ्याच पैलवानांना प्रेरणा देत होती. त्यांच्या प्रतिमेच्या जोरावर ते स्पोर्ट्स कोट्यातून पोलिसात भरती झाले. त्यानंतर त्यांनी कित्येक इच्छुक पैलवान मुलांना सहकार्य केले. आमच्या घराण्याला जेमतेम परिस्थितीतून वर आणले. त्यांची इच्छा होती आपल्या सेवानिवृत्तीनंतर कुस्तीचा आखाडा बांधावा व स्वतः प्रशिक्षण द्यावे. माझ्या वडिलांचे मोठेपण आखाड्याच्या मर्यादा पलीकडे पसरले होते. गरजूंसाठी ते आशेचे किरण होते. हीच प्रेरणा घेऊन मी समाजातील दुर्लक्षित घटकांच्या सेवेसाठी निर्झरा केअर फाउंडेशनची सुरुवात केली. मागील वर्षी कुस्तीच्या कार्यक्रमानंतर निर्झरा केअर फाउंडेशनने अपलिफ्ट या कार्यक्रमातून कार्यक्रमांतर्गत सोलापूरमधील पदवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षा श्री सिद्धेश्वर हायस्कूल येथे घेण्यात आली.
यावेळी व्यासपीठावर काशी पीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराज, नागणसूर मठाचे नीलकंठ शिवाचार्य महाराज, चेन्नवीर बिराजदार युवराज साखरे, पांडुरंग घोडके, सागर कत्ते, मौला शेख, समाधान घोडके, हिंदकेसरी दीनानाथ सिंह, मोहन पाटील, सोमनाथ अळी मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना अळले मोरे म्हणाले आहे की सध्याच्या युगात महिलांनी आपले आरोग्य सांभाळीत कुस्तीसह अनेक क्षेत्रात प्रावीण्य मिळवून पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करता आले पाहिजे. कार्यक्रमाची सुरुवात जगद्गुरू महास्वामीजी यांच्या पाद्यपूजन करण्यात आली. यावेळी कुस्ती स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या पैलवानांचा सन्मान जगद्गुरू यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक माने यांनी केले तर आभार मोहन पाटील यांनी मानले.